बया, ह्या बहिणींना काय झाले? सणासुदीची तोंड पाडून बसल्यात. बंटी, काय झालं ग? मम्मी, राखी पौर्णिमा वर्षातून एकदाच येते ना, मग आम्हाला आमच्या भावाला चांगल्या साड्या घ्यायला काय झालं? रेशे, तुझी पण साडी साधीच आहे का? हा ना अगं, मला पण साधी साडी घेतली. स्वतःच्या बायकोला कसं भारीतल्या साड्या घेतो. हो ननंदबाई, मीच काढल्यात साड्या. आम्हाला पण परवडलं पाहिजे ना भारीतल्या साड्या घ्यायला. अगं बायांनो, सणासुदीच्या जरा गप बसा. पूजे, तू का दरवाजा लावून बसली? तुला पण नाही आवडली का साडी? अगं मम्मी, माझं डोकंच लय दुखतंय आणि हातपाय पण गळून गेलेत. मी त्या साड्यांकडे पाहिलंच नाही. मोने, तुझं काय? मम्मी, मला काही त्या साड्यांमध्ये इंटरेस्ट नाहीये. माझ्या नवऱ्याने मला छान फॅन्सी भारीतल्या साड्या घेतल्यात.
आईला राखी पौर्णिमेच्या निमित्ताने चार चार बहिणींचे पाहुणचार करा, त्यांच्या पोरांचे लाड करा, त्यांना खेळणी घ्या, त्यांना चांगल्या साड्या घ्या, तरी पण यांची तोंड वाकडीच.
बया, सणासुदीचं बहिणींसाठी एवढं.